हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज आपण जाणून घेणार आहोत जेवणाचे 35 नियम. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. पहिला आहे, जेवण चावून चावून खावे, त्यामुळे ते पचायला सोपे जाते. दुसरं आहे, कधीही भरभर जेवण करू नये, सावकाश आणि लक्षपूर्वक जेवण करावे. असं केल्याने आपली पचनक्रिया मजबूत राहते. तिसरं आहे, जेवताना कधीही मोबाईल किंवा टीव्ही पाहू नये. आपलं संपूर्ण लक्ष जेवणावर केंद्रित करावे. चौथा आहे, जेवण केल्यानंतर कधीही लगेच पाणी पिऊ नये. जेवल्यानंतर 40 मिनिटांनी पाणी प्यावे. पाचवं आहे, जेवढी भूक आहे तेवढंच खावं, भुकेपेक्षा जास्त खाऊ नये. सहावं आहे, जेवणा अगोदर आणि जेवल्यानंतर हात स्वच्छ धुवावे. सातवं आहे, जेवल्यानंतर लगेच कधीही झोपू नये. जेवल्यानंतर थोडा वेळ इकडे तिकडे फिरावे, याने पचनास मदत मिळते. आठवं आहे, जेवणाला देवाचा प्रसाद समजून खावे आणि ते आपल्याला खायला मिळाल्याबद्दल देवाचे आभार मानावेत. नववं आहे, जेवताना कधीही बोलू नये. दहावं आहे, रात्रीचं जेवण झोपण्याच्या कमीत कमी 2 तास अगोदर करावे. 11वं आहे, कधीही बेडवर किंवा सोफ्यावर बसून जेवू नये. असं केल्याने घरात वास्तुदोष निर्माण होतो. 12वं आहे, जेवणाच्या ताटात कधीही अन्न सोडू नये, अन्नाचा सन्मान करावा. 13वं आहे, जेवताना तोंड पूर्व दिशेकडे किंवा उत्तर दिशेकडे करावे. असं केल्यामुळे आपल्याला देवी देवतांचा आशीर्वाद मिळतो. 14वं आहे, तुटल्या फुटलेल्या भांड्यांमध्ये कधीही जेवण करू नये. असं केल्यामुळे घरात दारिद्र्यता येते. 15वं आहे, दक्षिण दिशेला किंवा पश्चिम दिशेला तोंड करून जेवू नये. या दोन्ही दिशा वास्तुशास्त्रामध्ये अशुभ मानल्या गेल्यात. 16वं आहे, जेवणाचा ताट हातात धरून किंवा उभे राहून जेवू नये. 17वं आहे, जेवण बनवणाऱ्या स्त्रीने किंवा पुरुषाने आंघोळ केल्यानंतर पवित्र झाल्यावरच जेवण बनवावे. 18वं आहे, जेवणाला कधीही खोड काढू नये, देवाचा प्रसाद समजून ग्रहण करावा. 19वं आहे, स्वतः जेवण्या अगोदर देवाला नैवेद्य नक्की दाखवावे. 20वं आहे, सकाळचा नाश्ता 8 ते 9च्या दरम्यान करावा आणि दुपारचं जेवण 1 वाजेपर्यंत करावं. 21वं आहे, नाश्त्याच्या आणि दुपारच्या जेवणामध्ये कमीत कमी 4 तासाचं अंतर असावं. 22वं आहे, जेवणाची एकच वेळ फिक्स करावी आणि दररोज त्याच वेळी जेवावं. 23वं आहे, एकदाच भरपूर जेवण्यापेक्षा थोडं थोडं करून जेवावं. 24वं आहे, जेवणामध्ये जास्तीत जास्त फळांचा आणि भाज्यांचा समावेश करावा. 25वं आहे, आयुर्वेदानुसार कधीही दुधासोबत मीठ घातलेले पदार्थ खाऊ नयेत.
26वं आहे, ताजं आणि गरम जेवण जेवल्याने पचनक्रिया चांगली राहते. 27वं आहे, प्रत्येक ऋतूनुसार काही विशेष प्रकारचे पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत. ते आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक असतात. 28वं आहे, जमिनीवर बसून जेवण करावे. असं केल्याने जेवण चांगल्या प्रकारे पचते. 29वं आहे, जेवताना मध्ये मध्ये पाणी पिऊ नये. जेवण करून झाल्यानंतर 40 मिनिटांनी पाणी प्यावे. कुठल्याही फळासोबत दूध पिऊ नये. फळ आणि दूध सोबत खाणे आयुर्वेदामध्ये वर्जित मानलं गेलंय. 31वं आहे, चांगल्या प्रकारे शिजलेलं जेवण खावं. कच्चं जेवण खाऊ नये. 32वं आहे, जेवताना सर्वात प्रथम गोड पदार्थ खावेत, त्यानंतर खारट पदार्थ खावेत आणि शेवटी कडू पदार्थ खावेत. 33वं आहे, ज्या ताटाला एखाद्या व्यक्तीच्या पायाचा स्पर्श झाला असेल ते अन्न बिलकुल खाऊ नये. 34वं आहे, रात्री जेवणानंतर खरकाटी भांडी तशीच ठेवू नये. असं केल्याने घरात लक्ष्मी नांदत नाही आणि रोगराई पसरते. 35वं आहे, जेवण झाल्यानंतर कधीही उष्ट ताट चुलीवर किंवा शेगडीवर ठेवू नये. जेवणाचे हे सर्व नियम पाळणे अर्थातच कठीण आहे, तरीही जास्तीत जास्त नियम पाळण्याचा नक्की प्रयत्न करा. जेवणाच्या या नियमांचे पालन केल्याने घराची भरभराट होते. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you. Bye.